महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याची मागणी, बोरगाव मंजू येथे निवेदन सादर. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने बोरगाव मंजू येथे आंदोलन करण्यात आलं. शेकडो समाज बांधवांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांच्यामार्फत जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात आलं. महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या मागणीसाठी हजारो पूज्य भंतेजींसह शांततामय आंदोलन सुरू आहे. मात्र प्रशासनाने भंतेजींवर अन्याय केला असून शांततामय आंदोलनाला दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करण्यात आला. याच्या निषेधार्थ आणि न्याय मागण्यांसाठी बोरगाव मंजू येथील सिद्धार्थनगर बुद्धविहार येथे सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत उपस्थित समाज बांधवांनी सहकार विरोधात तीव्र रोष व्यक्त करत महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा अशी मागणी केली. यावेळी बौद्ध समाज संघर्ष समिती बोरगाव मंजू, सिद्धार्थनगर बुद्धविहार समिती, रामजीनगर बुद्धविहार समिती, भीमनगर बुद्धविहार समिती तसेच अनेक बौद्ध बांधव, युवक युवती, उपासक उपासिका उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती गजानन कांबळे, अस्वजित शिरसाट, संजय वानखडे, जीवन डिगे, आकाश इंगळे, ज्ञानेश्वर वानखडे, भाऊराव वानखडे, मधुकरराव तायडे, सखाराम वानखडे, आनंद बागडे, गौतम इंगळे, रमेश समुद्रे, जीवन गवई, रवींद्र खंडारे, नाना गवई, धनराज गवई, राहुल बागडे, नितीन गवई यासह महिला कार्यकर्त्यांमध्ये शोभाबाई वानखडे, सुमनबाई वानखडे, पार्वतीबाई इंगळे, चंदाबाई खांडेकर, भागुबाई आठवले यांचा समावेश होता. यावेळी उपस्थितांनी महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या हक्कात देण्यासाठी तातडीने पावले उचलावी अशी मागणी केली, अन्यथा संघर्ष अधिक तीव्र केला जाईल असा इशाराही देण्यात आला. INDIA NEWS R7साठी देवेंद्र वाडेवाला, बोरगाव मंजू.